सापाला पाहिजे एवढी गर्दी पा पब्लिक. आंघोळ केली का तू?
मी दररोज आंघोळ करतो.
करू बोला लागतात मला दाखव ना.
अरे पुढे जाणार नाही बाबा, पुढं जास्त खाली.
अरे बाप, पंप मॅनेजर कोण आहे आणि पेट्रोल कोण टाकीत आणि कोण काय करीत काही कळत नाही. सकाळी सकाळी कोणा तोंड पाहून घेतलं मी बी बी फार असं ठीक आहे. तेव्हा आपला टेंट इकडं जागावर रात्री लागला होता एकदम ओके. मध्ये झोप आली, ट्रॅक्टर लागेल मग ओके, एकदम छानपैकी तो आपली झोप झाली, काही टेन्शनच नाही आता. आणि आता इथून आपण निघणार आहे कोट्यासाठी. इथून कोटा भरपूर आहे. तरी कोटा किती रे अजून? एकशे शंभर किलोमीटर जवळपास ना? एकशे दहा किलोमीटर, एकशे दहा एकशे बारा किलोमीटर कोटा इथून. आणि आता आपण उठून सगळं आवरून ठेवलंय, जवळपास झालं, फक्त टेंट गोळा करत राहिलंय. आधी आपण धुवून चुन घेऊ सगळं, आंघोळ आंघोळ बिंघोळ सगळं काही सोय करून घेऊ. मग निघू येऊन निघू. आता आपण कोठ्याला जाऊ, मध्ये ते कुठं चहा पाणी थांबू. आणि जिथं आम्हाला याचं दुकान दिसतं हार्डवेअरचं, तिथं पाहिलं आम्ही एक मोठी मोठी गोणी कागदाने, कारण की बाकीचं मटेरियल सगळं आपल्याला ट्रॅक्टरमध्ये ठेवायचं आहे. बाकीचं मटेरियल मागं टाकून देऊ म्हटलं, कारण की पुढे थोडी अडचण होती. थोडंसं पोर पोर मोकळे हातपाय करून तरी बसतील. ठीक आहे, तर मग आता एवढं झालं का, चाललंय का चाललंय काम. आता नंतर निघू लवकर, आवरू बॅगी बॅगी या बॅगीनं सगळं मागं ठेवलं, याच्यामध्ये टेन्शन नाही ट्रॉलीमध्ये. ठीक आहे, तर आता झालंय एवढं. आता थोडं फ्रेश आंघोळ बिंघोळ करू आणि लवकर निघून राजस्थानमध्ये नाही तर रस्ता बेसी भेटू कोटा बरोबर. आज शक्यतो आम्ही जयपूरपर्यंत जायचा प्रयत्न करा. जयपूर भरपूर तीनशे किलोमीटर आहे, पण जायचा प्रयत्न करू जयपूरपर्यंत, गेलोच पाहिजे जयपूर तर माझी, नाही तर लई दिवस एक एक दोन दोन तीन तीन चार चार दिवस वाढत चालले सारखे आणि प्रवास कमी होतोय. काल पावसामुळे लय त्रास झाला, काल पाऊस खूप होता, त्याच्यामुळे काही प्रवास झाला नाही. मध्यंतरी लय अवघड. ठीक आहे, आता टेंट हाईडच आपण आता आवरून घेऊ, निघू. तर फायनली झालंय सगळं आवरलंय. आणि चहाला मग तेल लावायचं राहून गेलं वाटतं ना डोक्याला. माझं तेल लावायचं घांगडचं राहून गेलं, तेल लावून भांग पडून घेऊ आणि आवरू. झालं सगळं, फक्त आता मटर ठेवायचं, टेंट ठेवायचं आणि निघायचं. सगळ्यांचं आवरलंय. त्याच्या हर्षपा लांब जाऊन काहीतरी प्रत्येक काही निराळाच खेळ याचा, काहीतरी निराळा खेळ राहतो याचा. ठीक आहे, शर्ट कसं सांगा, या शर्ट आले सवय नाही आपल्याला, पहिल्यांदाच घातला आपण थोडंसं आतंकवाद आहे आणि दिसू राहिलं ते थोडंसं, पण ठीक आहे. जाऊ आता मटर ठेवून देऊ गपकन आणि लगेच निघू. रस्ता असं निघून जायला लागेल. आता असं म्हणायचं का तो एट लाईन कोणता तरी आहे, त्याच्यामुळे ना काम चालू आहे, त्याच्यामुळे एट लाईन आपण जाऊ शकतो. बघू जर काम चालू आहे म्हटलं आपण जाऊ शकलो तर लय भारी काम होईल. डायरेक्ट जयपूर असं निघून जाऊ इझी,
तीनशे अठरा
की डायरेक्ट जयपूर निघून जाऊ मग रटकन. मग काय इझी टच टच करून देतो मग.
नाही नाही दोनशे सदुसष्ट जयपूर आहे, तीनशे अठ्ठावीस.
हम्म खाटूश्याम नाही नाही जास्त आहे, तीनशे अठ्ठावीस आहे असं. मग काल आपण एवढं चाललो, काल महिने चाललो आम्ही, म्हणजे कमी वेळात जास्त चाललोय आपण काल. ठीक आहे, चला मग आता आवरून घेऊ आणि जाऊ. एट लाईन जाऊन जाऊन दिलं तर लय भारी काम होईल.
सनस्क्रीन लाईव्ह राहिला. झालं आता रेडी, टेंट बिंट खोलून एकदम ओके झालं आता. आता फक्त निघायचं काम आहे. नाही बघू शकता या मी रात्र पण या या पंपावर एक निरीक्षण करू राहिलो. या पंप फक्त दोघं जण का आम्हाला दोघं. मग या पंप मॅनेजर कोण आहे आणि पेट्रोल कोण टाकीत आणि कोण काय करीत काहीच कळत नाही. दोघंच जण सगळं काम पाहते आणि एकमेकाला सा सकाळी पहाटे पाच वाजता एकमेकाला शिवाय द्यायला लागले लोक. काय करावं म्हटलं तर काय कळना मला. बरं चांगली गोड लावायची दाना दाना पहाटे पाचला उठून दिली ना आम्हाला. डेंजर काय पोरं चालू टेंट लावायचं गोंधळायचं ते ठेवून देऊ आता. असा पंप होता इंडियन ऑइलचा छान असा. हो पण स्वच्छ होतं सगळं, स्वच्छ काम होतं, चोख काम आहे, काय विषय नाही. चालू आहे पोरांचं गोळागर करायचं काम, देऊ आता आवरून. फायनली सगळा सेटअप झालाय ओके. रेस्टॉरंट काय हे काय डन काय
डन, सगळं सेटअप डन झालाय. आता निघायची तयारी.
हां हां आंघोळ केली का?
आगू नाही, काल केली.
हां आज नाही केली ना?
पाणीच नाही इथे.
तुझं काय म्हणे हर्षा, आंघोळ केली का तू?
मी दररोज आंघोळ करतो.
करोड वाला लागतात मला दाखव ना, करोड वाला पाहू दे. तर ठीक आहे, झालाय सेटअप आपला. आज कोणीच आंघोळ केली नाही. हिने काल पण केली नाही, खरं सांगायचं हिने काल पण आंघोळ केली नाही. काल बी हा गौर निघले म्हणून आंघोळ केली नाही हिने.
घरून निघाल्यापासून आगू नाही
असं अवघड केलं.
मी फक्त हिमाचल प्रदेश मध्ये बर्फाने आंघोळ करणार आहे.
कुठं बर्फाच्या पाण्याने?
हिमाचल प्रदेश मध्ये बर्फाने आंघोळ करणार आहे मी, त्यामुळे मी
हा
तोपर्यंत म्हणून राहायचंय.
यार बस ना,
त्याला असा जाड थर येईल तुझ्या अंगावर असा.
नाही येणार.
तू मला ट्रॅक्टर बनवशील, मला आता ट्रॅक्टर. तर ठीक आहे, झालाय आपला सेटअप.
पार्वतीने गणपती बनवला ट्रॅक्टर मध्ये.
पार्वती माताने गणपती बनवला होता ना गणपती बाप्पा, तो ट्रॅक्टर बनवशील असं म्हणून निघेल. तर फायनली सेटअप झालाय आपला, निघायचं आता. डिझेल टाकून घेऊ, पुरं एट लाईन चढायचं, वेळ आली ना टेन्शन नाही परत, एकदम ओके होऊन जाईल. म्हणजे एकदम दोन चारशे किलोमीटर गाबा गाबा निघून जाऊ आता पर रप शंभर टक्के आपण जयपूरपर्यंत जायचा प्रयत्न करणार आपण आज, काहीच विषय नाही. जाऊ का नाही?
मग
नात करते काय, जायलाच लागतंय.
थोडं पाणी आहे का रे? मारून थोडं.
मारू सांग घे.
अरे ते बालाजीचं चांगलं होतं.
कमेंट मध्ये नक्की सांगा, सकाळी ट्रॅक्टर चालू केल्यानंतर पुढं का घेत असतात बघ. डिझेल फ्युलिंग चालू आहे. आज कितीचं फ्युल वाजतं बघू आपण. हर्षल भाई ट्रॅक्टर पुसतोय आज, खूप खराब झालाय, खूप खराब झाला होता.
बजरंग बली जय श्रीराम. जय श्रीराम बोलतो.
हे नाव नीट झालं पाहिजे, बाकीचं सगळ्या नावाचं काय टेन्शन नाही.
आप आप कहाँ को प्रॉपर? Maharastra. Maharastra. गाना बोलोगे ना.
ट्रिप मारता है फुल हो गया हम लोग. हाँ, ट्रिप मारता है ना वो। चल रही है अभी. हाँ, चल रही है, मेरे को पता है, एक फुल आता है उसको करने लगता है.
फायनली ट्रॅक्टर धुणं झालंय. इकडं पाणी होतं, त्या भाऊन चालू करून दिलं, त्याच्यामुळे म्हटलं ट्रॅक्टरच धुवून घेऊ डायरेक्ट. तसं हर्षल भाऊन तो पुसला होता तो, पण मग घेतलं, हेच करून घेतलं, धुवूनच घेतलं. प्रेशर लय भारी होता त्या इकडं नळीला. भाऊ कसा दिसतोय आज मग ट्रॅक्टर?
सुंदर दिसतोय, छान मासारखा दिसतो ट्रॅक्टर एकदम.
हा का? तुला कोण म्हटलं तू सुंदर आहे?
अरे येड्या, एकदा तू कोणाला विचार. आता लय आता लय आता लय ना इतके खतरनाक शब्द आलते ना मुखात, मग ठीक आहे.
कमेंट मध्ये सांगा अक्षय भाऊ सुंदर आहे का?
आप साव मुंबई आठशे तेरा दिल्ली जयपूर नात करते काय, जायला लागतं जयपूरला. आता आपण एक्सप्रेस वर जाऊ राहिलो. बघू आता जाऊन दिलं तर लय भारी काम होईल आपल्याला. मग जाऊन देतात काय विचारून घेऊ यांना आधी. बघू शकता फायनली आलतो आम्ही, विचारलं यांना, पण ट्रॅक्टरला काही एंट्री नाही वाटतं. हा मुंबई दिल्ली एक्सप्रेस वे डायरेक्ट आठ लाईन आहे, ह्यागून चार आणि त्यागून चार, जब्बर काय डायरेक्ट. काय आपलं नशीबच नाही एक्सप्रेस होऊन ट्रॅक्टर तांगडायचं. काल तांगडला तेवढा शे दीडशे किलोमीटर तेवढंच सुखी मानू. आता जाऊ पुढं कोणता लोधा का लोधा गावाचं नाव तिकडून जावं लागलं ना आपल्याला. आता घुमालो घुमालो ट्रॅक्टर घुमालो. जाऊया आता या इडून या पुला खाऊन जायचं आपल्याला पुढं. लोधा का लोधा गाव इथून जायला लागेल. होऊ शकता आम्ही आलो तो आता कोटा हायवेला, म्हणजे कोटा रोड येऊन पुढं कोटाला थोडासा पुढं राहिला थोडासा बाकी कोटा. इकडं टोल नाका एक अं, टोल गेट आहे का काही व्ही I P gate आहे का, किंवा ते गाडा बिडाला एंट्रीला कसं राहतं तसं आहे. यायला काय करतील ना लोक, भरोसाच नाही हो. बघा ना तुम्ही काय विषय.
कसं आहे पाहिजे ना. टोल आहे, टोल आहे टोल. पुढे गावात आलो, या बोगद्यातून जाईल का नाही, जाईल का नाही, जाईल का नाही, जाईल का नाही.
लागल लागल लागल
काय लाग काय लागल? कागद लागलाय, कागद लागलाय तो.
पुढे जाणार नाही, पुढे खाली आहे.
अरे बाप, अरे बाप, आता विषय असं पुढे झाला, जाणार नाही आपला, इकडं अडकून बसलाय. काय वाढ झालं बाबा.
शकता इकडं ट्रॅक्टर अटकला होता, त्याच्यामुळे आपण रिव्हर्स घेतो ट्रॅक्टर. गाडी रे गाडी रे. आता पर्याय मार्ग सापडावा लागेल आपल्याला.
तर तिकडे लावला आपण बघू शकता. आणि इथं आम्हाला एक भाज्याचा गाडी दिसता, कॉपलेट लईच झाली बटाट्याची भाजी मस्त तट. आबा उठला का सारखा फोन आहे हो, दुसरं काहीच नाही,
फोनच चालू राहत त्याला, ट्रॅक्टर फोन, इकडे फोन.
नुसता फोन आहे. रात्रीचे बारा आणि एक वाजता फोन येतो याला. कोण आहे काय माहिती, बारा वाजता फोन, रात्रीचे बारा एकला फोन येतो, बारा एकला. बरोबर बायकाना पोर अवघड आहे. आता भजे खाऊ मस्त. आईला काय हार ना काय तार आहे बा. राजस्थान बोलते काका ना, आता मस्त भजे तुला राहिले काका.
एक मिनट बेटा, भैया करूँ ढाई सौ करूँ?
दिखाओ ना, दिखाओ ना, कितना आता है दिखाओ मेरे को, मतलब मतलब समझ में आएगा.
हमको पता ही नहीं सौ ग्राम में कितना आता है, ढाई सौ ग्राम.
नहीं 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 नहीं, मैं पूरे ही दिखाऊंगा मैं आपको एक को एक.
घेतो आता अडीचशे ग्राम.
वो काका
ये ढाई सौ है.
ये दगड़ पत्थर दो सौ ग्राम का है का?
हाँ बिल्कुल, पत्थर दो सौ ग्राम का.
कोई सा भी लो आज, एक पल भी आगे नहीं जाएगा, एक पल भी
और अजून घ्यायचं
बस बस, तोड घे तोड.
पीछे नहीं जाएगा।
नाही, अजून घेऊन टाका. बसलं ट्रॅक्टर बसलेच परत.
ट्रॅक्टर बसून खायचं.
हाँ और दे दो, वो उतना ही वापस दे दो.
और करूँ? अच्छा, उतना ही वापस कर दूँ आप।
हाँ
चलो इसे तो फ्राई कर देंगे।
हम्म
आप मालिक का बेटा हूँ, बानिया का नहीं हूँ भाई। एक पकौड़ी ज्यादा जाएगी पर कम नहीं जाएगी।
नहीं नहीं ऐसा नहीं कुछ.
नहीं नहीं, हमको पूछ लिया.
तुला कुठं गेला का कटकटीच होते रे.
अरे कटकट नाही रे, विचारण्याचं काम आहे आपलं बाबा.
अरे
कातील भजी लागू राहिले तर भजी खाऊन घेऊ. थोडं कसं काय काय भजी घेतली, ट्रॅक्टर आणले, बघू शकता. हर्ष कशी काय भजी, काय वाटतंय?
क्वालिटी.
व्यक्ती सांगतो काकाने काय आम्हाला फुकट देईल नाही भजी, पण मग खरं चांगली भजी.
चव क्वालिटी.
हम्म म्हणजे जास्त तिखट पण नाही, फिके पण नाही, लय तेलकट नाही आणि लय मसाला पण नाही. भारी छान आहे, आवडले आपल्याला. असे भजी आपल्या Maharastra त कोणीतरी तर सांगा. कांदा हम्म काय काय अं, कांदा बटाटा मिरची एक नंबर.
कांदा, बटाटा, मिरची.
खाऊन घेऊ आता पुढं लागून चार पाच किलोमीटर पुढे हायवे लागणार, फोन फोर लाईन म्हणताय बा, लागला तर बरं होईल. मोकार सुख भेटलं आपल्याला आता, मोकार सुख भेटलं का बरं माहितीये का? पुढं जागा हायवे आलाय. एवढा खराब रस्ता होता माग का ज्याचं नाव ते, पण हायवे पाड एवढं भारी वाटलं आता आपल्याला, काहीतरी एकदम भारी वाटतोय. सांगाड गाडी सुख कळले कळले सुख कळले कळले, हायवे लागला एवढं सुख कळलंय ना का काहीतरी भयान. मग आपल्याला हे कोट्याचे मित्र भेटले, फॉलोअर्स आता त्यांनी फॉलो केलं आपल्या एकदम छानपैकी. चांगलं वाटलं भेटून त्यांना. त्यांनी थांबवलं आपला दोन मिनिटं मागवलं ट्रॅक्टरच्या आवाजामुळे काय लक्षात नाही आलं ते, पण चांगलं वाटलं भेटून. चांगले माणसं एकदम ओके मध्ये भेटले. बाहेर राजून तेवढं प्रेम भेटतं. मार पब्लिक कुठे गेली दिसा ना आम्हाला, काही फॉलो करते नाही का बघ. चला भेटूया पुढं आता. बघू शकता इकडं काहीतरी मॅटर झालंय खतरनाक. बघ गर्दी, लय गर्दी, तुफान. काहीतरी झालंय, काही कळा ना आपल्याला. आता इच्छूर कोणाला तरी काय रे? अरे सापाला पाहिले एवढी गर्दी पा पब्लिक. हर्ष काय पाय रे? अरे एवढा सापाला पाहिले एवढी गर्दी, ट्रॉफिक जाम केलं लोकांनी.
नागमणी म्हणे.
हा ए चला
ए जुळण होती रे जुळण.
जुळण होती, हे सापांची जुळण होती. लोक इकडे पाहत्या काय का- हो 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 आता डायरेक्ट कांड झाला असता. काय अवघड आहे बाबा लोकायचं. एक साप पाहिला म्हणजे डायरेक्ट जुळून पाहिलं, एवढं टाइमपास करीत या. सांगा लोकायला काय करावं लोकायला, अवघड आहे रे अवघड आहे. अरे जुळण काही बाबी पाहिलं नाही काही नाही, फोटोच काढून घेतला मी जागावर. अवघड आहे अवघड, खतरनाक रे अवघड. लोक जुळून पाहत होते. आधी लेफ्ट राहायचं आपल्याला. बघू शकता हा तो पूल मागच्या वर्षी मला व्हिडिओ मध्ये दाखवला होता आणि या वर्षी परत दाखवतोय. हा तोच पूल आहे. कसा खतरनाक आहे पाहिला ना. डायरेक्ट असं एक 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 असं लावून ठेवलं, एक एक दुराडा लावून ठेवलं त्याला सपोर्ट. आणि याच्यावर इथून चढायला वर रस्ता आहे, मध्ये पोकळ आहे तेवढं, म्हणजे साईडने रस्ता यायला खतरनाक. आळसाटेल माणूस हा.
असं काय मी नाही म्हटलं काम नाही आता.
मा मा कोण म्हटलं तू आज चालत लई.
कोण म्हटलं तुला? चहा तुला चहाची तलप आली.
हा
हा
ठीक आहे. अशा अशा आपण या अशा या ठिकाणी सुंदर अशा ठिकाणी थांबलोय चहा पिण्यासाठी. बघू शकता आपलं मटेरियल टच मध्ये सगळं आपलं निघालं म्हणून चाललं. कागद घेऊ कागद घेऊ, हे फाटत आलं. हे कसं काय फाटलं रे?
ते घुसून घुसून
हाय चप्पत मॅटर होऊन झालं. हे कसं काय उखडलं मग?
झटका झटका.
याला काय जात
ट्रकवाल्याला जागेत ब्रेक मारले आता.
का बरं? हा
आपण डायरेक्ट त्यांच्या लाईन मध्ये होतो, मग डायरेक्ट यांग आलो.
तर ठीक आहे, चहा बी पिऊ आता निघू. मस्त लांब जायचं, अजून काही छेंडेल नाही आपण, काहीच येईल नाही, काहीच येईल नाही. तर बघू शकता आपण बुंदी गाव आज म्हणून नाही, त्या बुंदी गावाला आलोय. आणि इकडे पहिले बोगदा लागला आपल्या ट्रिपचा पहिला बोगदा लागलाय. या ट्रिपचा पहिला बोगदा आहे. राडा कर डालेंगे राडा राडा होणार. ट्रॅक्टर ना ऐकणार आम्ही ना ऐकणार आता. चलो बोगदे में एंट्री करते अभी यार बेटे ओम को. फायनली बोगदा संपलाय आपला. कमीत कमी आहे याने कमीत कमी दहा पंधरा किलोमीटरचा पॅच वाचवलाय आपला. एवढा खतरनाक आहे. बोगद्यातून बाहेर आलो डायरेक्ट डोळे दिपात्या.
चला बघू शकता हाच्या तोंडला मागत होता काळा आणि धुळीनं, त्याच्यामुळे तो धुवायला इकडे थांबला होता. टाकीतून तोंड धुतला आता. आता गोरा चिट्टा राहतो, गोरा चिट्टा. आणि आता तो म्हणतोय काल दोन दिवस पर्यंत पाऊस होता, आज म्हणतोय इकडं लय ऊन लागतंय, लय ऊन लागतंय. म्हटलं मग राजस्थानी हे असं राहतं इकडं. आम्ही पण तोंड धुवून घेतले काय एकदम मंगा. तर चला जयपूर एकशे ऐंशी किलोमीटर येऊन आम्हाला भयानक काम जाम झालं, धूळ लावती खूप.
जेवढं जेवढं वतरतंय तेवढं.
ते काय झालं इकडे ट्रॅक जास्त आहे ना, पाऊस होईल ना जास्त, आधी वाढलंय आता तो गाळा सगळा तोंडावर राहिला आता, नुसता वाळील माती लय डेंजर आहे. तोंडाला मला मारा मास घ्यायची, मासे भेटून येणार इकडे आम्हाला. तर कुठं गेलं एखादा मोठा कापून पहिला मास घ्यायची मोठा अवघड आहे. चला जाऊया पुढं, अजून मग प्रवास बहुत दूर आहे, मुंबई बहुत दूर आहे. चला जाऊया पुढं गप्पा गप्पा. आता मी आता ह्या एक टोल नाक्यावर आलोय, माहिती नाही कोणता टोल नाका, गाव कोणचं काय. कमीत कमी पाच ते सहा मिनिटं झाले इकडंच जागा थांबलेले, काहीच गाड्या हल नाही राहिला. त्या गाडीवाल्याची कटकट चालू आहे काहीतरी, काय वाईट केले, अवघड आहे रे भाऊ. हम्म असे कुठे टोल नाका राहत असतं का? आमच्या पिंपळावलं या असे कचकन लुटून देतात रे गाड्या पुढं गप्पा गप. हे बा लोक साईड निघून चालले, कोणीच्या ट्रॉफी का तिकडे तेच आहे इकडं तेच आहे, अवघड चालले. आता पाणी आणायला जारमध्ये आणि आपण आता डिझेल टाकू राहिलो. हे दादा आपले डिझेल टाकू राहिले गपकन. होतं डिझेल थोडंसं म्हणजे हाय अजून अर्धीला अर्धी आहे, पण टाकून घेऊ म्हटलं, परत टेन्शन नाही. उद्या सकाळी लवकर उठून निघून जायला लागला आपल्याला टप्पा रप. हो आता किती बसतं काय इंडियन ऑइल. हा जाम झालो आज लई. ऐक ग अवघड आहे, अवघड. फक्त रोडचा खतरनाक ऍक्सिडेंट झालाय. अरे बाप लय खतरनाक ऍक्सिडेंट झालाय, भयानक. फाटून चाळीस. दररोज काय ना काही नवीन पाहायला भेटू राहिलं, दररोज काय ना काही. इतका भयानक ऍक्सिडेंट होले, गाड्या चपटी व्हायले, लय माणसं होते ना, थांबलो असतो मी. पाऊस नाव काढलं फक्त फोन आला गावातून, फोन आला कुठं काय पाऊस आहे का नाही, म्हटलं नाहीये, नाही म्हटलो आणि जागावर पाऊस पडायला लागलाय बा. काय करावं पाऊस आला, पावसा का पाऊस का आमची परीक्षा पाहतोय. अवघड रे अवघड बाबा. इथं बघू शकते काय चालली दिंडी, काय विषय, ठिंग आहे का कुणी, ठिंग विषय काय तरी. शे भयंकर पाऊस चालू झालाय, डायरेक्ट डायरेक्ट ढगफुटी सारखं वातावरण, डायरेक्ट अचानक डायरेक्ट कुठंच पुढं ते तिकडं गाड्या येते ना, तर काय कोरड्याची राहिल्या, माग तर काहीच नाही. इथं जागा पाऊस पडायला लागला अचानक डायरेक्ट. परिस्थिती अवघड आहे रे बाबा, नको सगळं ठीक आहे, पाऊस नको जास्त. ट्रॅव्हलिंग मध्ये पाऊस आला का मजा येऊन जाईल. मोठी गाडी असली ना, पॅक असल्यावर काय वाटत नाही, पण मग ये खाली कर वर कर ना, अवघड जीवाच्या नको.
ट्रक आहे, त्या ट्रकच्या चाकाला डायरेक्ट फॅन लावेल. तुम्ही कमेंट करून सांगा मला ते फॅन काय साडे, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. फॅन लावेल बघा, काय विषय तुम्हाला माहिती आहे मला कमेंट करून सांगा नक्की. आणि आम्ही आज थोडंसं लवकरच थांबलोय, पोरायची इच्छा होती आज लवकर थांबू, आणि कारण की आज आम्हाला आमच्या हाताने स्वयंपाक करायला म्हणून लवकर थांबलो. आणि बघू शकता इथं एक अशी Kaushal Kirana group sorry Kaushal Kisan group nursery आहे. तर नर्सरीला आम्ही विचारलं, हर्षकाला विचारलं, ते म्हणा काय अडचण नाही, शंभर टक्के थांबा. ट्रॅक्टर लावून दिला बाहेर आणि आता मध्ये जाणार आहे मी. मध्ये जाऊ, टेंट लावू, स्वयंपाक करू आणि बसू, बघूया आता काय होतं, काय नियोजन आहे. इथं पोराचं बनवायचं काहीतरी चाललंय. थोडंसं लवकर थांबलो, थोडं फायदा राहतो आणि एडिटिंग करायला लागत. दोन दिवस झाले मला दररोजचे बारा एक वाजू राहिले झोपायला, झोप होत नाही, लय घाम गेले, त्याच्यामुळं म्हटलं थोडंसं थांबून घेऊ लवकरच. लवकर थांबलो. बघू शकते हे दादा आहे, यांच्यामुळं ते बोलले थांबा ना, काय अडचण नाही. हे पोरं त्यांनी सांभाळताय. आता ट्रॅक्टर लावलाय, आता मटेरियल खाली घेऊ, मग टेंट लावून स्वयंपाकाला सुरुवात करू. केलाय पोराने, बघू शकता सगळा पिशव्या सापडा, त्याच्यात चाकू सापडून जाईल.
कोणत्या कोणत्या टाकेल का?
सेटअप केला पोराने, काय विषय नाही. चालू आहे आता हिचं. हर्ष तो काय करू राहिला, बिस्किट खाऊ राहिला का? अरे बाप, मला वाटलं का कामाचं करू राहिला, बिस्किट खाऊ राहिला. आमचं स्वयंपाकाच इकडं पडलं नाही तर काय तर नवीनच.
चावल चावलच आहे याच्यात. नाही,
काय टाकलं तू कुकरमध्ये पहिल्यांदा?
तेल.
सगळ्यात पहिल्यांदा तेल टाकलंय का? आणि त्याच्यानंतर काय टाकणार आहे?
हा,
त्याच्यानंतर काय टाकणार आहे
कांदा, खडे मसाले.
अजून? खडे मसाले.
पहिले खडे मसाले टाकल सगळे, ते भाजून घे.
हां, तुझ्या हिशोबाने कर, आपला काहीच अडचण नाही, घाई नाही, चिंता नाही. का तुझी खरं की नाही? आपले छोटे छोटे बॅटरी काम आले आपल्या, अडकू राहिला इकडं खाली बॅनरला दोरी पाय दूर लाटको.
आजा बेटा, चलो सुरा.
लय खुश झाली पोरगी.
हा, लय खुश झाली पोरी, एक नंबर. आपला आदू पण एवढाच आहे.
चप्पल पहनो बेटा. अरे यार समझदार होगी ना बेटा तो. चप्पल, अरे अरे चप्पल.
हाँ कोई ना कोई ना, जा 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 कोई जा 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 जा, ओ नहीं कुछ नहीं होता, कुछ नहीं होता, जान जान दे, फटता नहीं, फटता नहीं.
ठीक है भैया, खाना खा लो आप.
Okay okay okay. हे काका आहे आणि या काकू आहे, तिने आपल्या इथं या नर्सरीमध्ये ठेवायला आपला राहायला जागा दिली.
भली मोठी नर्सरी.
भली मोठी नर्सरी, मोकार एक चार पाच एकर मध्ये नर्सरी आहे त्यांना.
ते म्हणे तुम्हाला कोणालाही ला- काही लागलं झाड फळफळ, आमचं Maharastra च्या प्रत्येक जिल्ह्यात आमचं काम आहे म्हणे.
हां
त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी घेतलाय.
हां
त्यांना म्हटलं तुम्ही कधी आले इंटरव्ह्यू फोन करा म्हटलं, काहीच अडचण नाही म्हटलं.
हा का, चालेल, ठीक आहे, चांगलं आहे. तुझं काय म्हणणं आहे?
मा काय म्हणणं नाही, आता जेवण करायचं.
ठीक आहे, आता आपण जेवण करून घेऊ मस्त. ते आलते बघायला टेंट कस का लावला, स्वयंपाक कस केला ते बघायला आलते. आपण काय ते मावशी आल्या म्हणून आपण लगेच कपडे लावून घेतले अंगावरती, वस्त्र वस्त्र आपले चढून घेतले अंगावरती.
त्यांचं म्हणणं असं होतं का तुमचं कसं काय केलं व्यवस्थित चालू आहे की नाही, काय लागेल तर आणून देतो.
आणि हो त्यासाठी आलते. चांगले माणसं, एक नंबर आहे, काही विषय नाही. ठीक आहे, आता जेवण करू मस्त. हर्षाची भात झाला एकदम क्लिअर केला. हर्षा भात चुकला तर तू मार खाशील, हर्षा तू मार खासणार रे माझ्या हातचा.
अरे
ठीक आहे, जेवण करून घेऊ आता मस्त तटमध्ये, लगेच स्लीप होऊन तो.
असं होणारच नाही.
आज एडिटिंग बाकी. हा ब्लॉग आता उद्या अकरा बारा वाजता तुम्ही पाहणार आहे. तर आमचे कष्ट सगळे याच्यासाठी चालत्या. तुम्ही सबस्क्राईब करा, मला माहितीच नाही. जर तुमची आपले एक लाख सबस्क्रायबर झाले तर आपण इथून जाईपर्यंत जर आपले एक लाख सबस्क्रायबर झाले तर आपण लगेच लगेच खाली निघून जाणार आहे केरळासाठी. केरळा साईडला जायचं की नाही हर्षा?
हो मग नक्की.
हो यस,
कॉलेज
लगेच
एक लाख झाले तर नक्की.
गेलं खड्ड्यात.
एक लाख जर सबस्क्राईब झाले तर शब्द आहे आपला, शब्द डायरेक्ट शब्द आहे आपला का आपण डाय एक लाख सबस्क्रायबर झाले आपले, किती काम राहू, कसं काय असतो, काय ॲडजस्ट करू आम्ही, पण केरळ ट्रिप पूर्ण मारा.
किती काम राव, किती काम.
नुसतं जाऊन यायचं नाही तर पूर्ण जशी प्रॉपर नाही अशी अशी ट्रिप परत मारून दाखवणार आपण. ठीक आहे, चला जेवण करून घेऊ आधी. तर बघू शकता जेवण आमचे प्रॉपर झाले एकदम. आणि आमचं टेंट लावला तर ऋषा घे चुका घे. आणि टेंट लावला तर आम्ही इतकं खतरनाक वारा आलाय ना का जेच नव्हते पुरा टेंट आहे का हवेने उडून राहिला. मग परत चुका ठोकरलो खाली. स्ट्रगल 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 करा, काही स्ट्रगल करा. फिरणं सोपं नाहीये, फिरणं सोपं नाहीये, मोकार स्ट्रगल करा लागा त्या. ठीक आहे, हा थांब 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 मी आलो थांब. तर बघू शकता बा अशी टेंट ठोका लागत आहे. बस चुकली चूक ती काळाची रक्षा सगळी.
मग
बरं आता दुसरी चूक ठोकर लागून खाली खेळा.
इकडे ओढून बघ, ओढून.
वड टेंट वड वड चुका तोंड बाहेर कर बरं का, म्हणजे ना टेन्शन नाही पडत आपल्याला. ठोक वड बाहेर टेंट अजून, हा असं ठोक ठोक. हे असे स्ट्रगल करावं लागत आहे भाऊ, फिरणं सोपं नाही. ओके बस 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 खाली दगड टाक वाकवायची. हा चम चम नाही निघणार आता किती काय टाईट करून टाकायचं. त्यामुळे दोन अजून एक असेल पाहिजे ऋषी खेळ असं एक किती वाईट खेळ सांगा बरं आमचे. थोडंसं का आम्ही निर्वस्त्र आहे म्हणून थोडं समजून घ्या, एवढं काय मनावर घेऊ नका. गरम खूप होतं राजस्थानी, जरी वातावरण म्हणजे पाऊस झालाय, पाऊस होतो पण इतकं गरम होतं इकडं का बस रे बस रे इतकं बस बस असं इतकं गरम होतंय ना काहीतरी, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं असं आहे जसं वातावरण तसं राहायला लागतं माणसाला, काय ते थोडं समजून घ्या. सॉरी त्या गोष्टी सॉरी. आम्ही अजून तरी असं खेळ त्याच्यातच असेल. ठीक आहे, आता टेंट लावून घेऊ. तर बघू शकता टेंट आपला पॅक झालाय आणि ट्रॅक्टरचं मटेरियल पण झाकून ठेवलं आपण, म्हणजे पडते खाली करून घेतले, टेन्शन आणून होते आपल्याला. बाकी इकडं काही ओलं होतं काही विषय राहिला नाही आपल्याकडे, काय जार आहे आणि ड्रम आहे, त्याचा काही विषय नाही. तर ठीक आहे, व्हिडिओ व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि आपला हा व्हिडिओ कमी किंवा दहा वीस हजार केच्या पुढे गेला पाहिजे, मिलियन होता अशी माझी इच्छा आहे, पण मग तरी जेवढं होईल तेवढं वाढवा, काही विषय नाही. ठीक आहे, चला भेटूया उद्या.